आणीबाणीला विरोध म्हणून संविधान हत्या दिवस साजरा करून संविधान आणि लोकशाहीचा अवमान करणाऱ्या भाजप प्रणित केंद्र सरकारचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ गेट इथं आंबेडकरी विद्यार्थ्यांच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात आलाय.
आणीबाणीचा निर्णय एकोणावीसशे पंच्याहत्तर साली तत्कालीन पंतप्रधानांनी घेतला हे खरं असलं तरी त्यावेळचा संघटनात्मक निर्णय भारतीय संविधानाच्या चौकटीत घेण्यात आला होता. आज पन्नास वर्षांनी त्या घटनेचा राजकीय द्वेषातून संविधानाची हत्या म्हणून उल्लेख करणे हा संविधानाचा आणि लोकशाही प्रक्रियेचा घोर अपमान असून संविधान हत्या दिवस साजरा करण्याचा निर्णय तात्काळ रद्द करून केंद्र शासनाच्या हुकुमशाही वृत्तीला चाप लावावा अशा मागणीचे निवेदन भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना यावेळी ईमेलद्वारे पाठवण्यात आले आहे. संविधानाच्या अंमलबजावणीची जबाबदारी प्रत्येक सरकारची असताना सरकारच संविधानाचे मूल्य, संरचना आणि संस्थात्मक स्वायत्तता यांना केंद्र सरकार पायबंद घालत आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयाकडे आपण गांभीर्याने लक्ष घालावे असंही पाठवलेल्या ईमेलमध्ये नमूद करण्यात आलंय. यावेळी सचिन निकम, राष्ट्रपाल गवई, रत्नदीप रगडे, बालाजी सोनवणे, निखिल आदमाने यांच्यासह रिपब्लिकन विद्यार्थी सेना, आइस्का, शाक्य संघाचे प्रतिनिधी उपस्थित होते.
एकोणीसशे पंच्याहत्तर साली तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी या देशामध्ये आणीबाणी लागू केलेली होती. घटनेचे कलम तीनशे बावन्न अनुसार ही आणीबाणी लागू करण्यात आलेली होती. परंतु या घटनेच्या पन्नास वर्षानंतर म्हणजे आता भारतीय जनता पार्टीने या विषयावरती घाणेरडं राजकारण सुरू केलेलं आहे आणि या राजकारणाचा भाग म्हणून त्यांनी आजचा दिवस हा संविधान हत्या दिवस म्हणून साजरा केलेला आहे. याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो. भारतीय राज्यघटनेची हत्या कुठल्याही प्रकारे होऊ शकत नाही, परंतु भारतीय जनता पार्टीला घाणेरडं राजकारण या माध्यमातून करायचं असल्या कारणानं त्यांनी या दिवसाचा चुकीचा अर्थ लावलेला आहे आणि लोकशाहीला आणि संविधानाला काळीमा फासण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या घाणेरड्या नीतीचा जाहीर निषेध करतो आणि भारतीय जनता पार्टीला आव्हान देतो की आपण सर्वप्रथम या देशातील जी संविधानिक मूल्य आहे त्या मूल्यांचं रक्षण केलं पाहिजे, परंतु राजरोसपणे भारतीय जनता पार्टी आणि त्यांचं सरकार या संविधानिक मूल्यांची हत्या करत आहे आणि खऱ्या अर्थानं लोकतंत्राला नख लावण्याचं काम करत आहे, संविधानाला नख लावण्याचं काम करत आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीनं ही हुकुमशाही प्रवृत्ती बदलावी, अन्यथा देशातील नागरिक त्यांना सत्तेतून खाली खेचल्याशिवाय राहणार नाही.